नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पंधरा सप्टेंबर रोजीचा चोपडाचा म्हैस बाजार दाखवतोय.
तर मित्रांनो, चोपडाच्या म्हशी बाजारामध्ये आपले मित्र आहे अमोल पाटील, यांच्याकडे दोन म्हशी विक्रीला आहे, व्यापारी मित्रांनो त्यांचा.
तर अमोल पाटील यांच्याकडे मित्रांनो तुम्हाला दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. छोटा बाजार आहे मित्रांनो, त्यामुळे आपण एकाच व्यापाऱ्याचा व्हिडिओ बनवलेला आहे.
अरे वा. तर कधी जाणली आपली अमोल भाई म्हैस?
मी संध्याकाळी.
संध्याकाळी जाणलेली का?
हो,
अरे वा,
ठीक आहे. बारे
ठीक आहे ना. किती अमोल भाऊ सांगायला किंमत तिची?
ही सांगायला नव्वद आहे, ऊन जाईल कमी जास्त.
नव्वद हजार रुपये सांगायला आहे.
हो,
कशी चालायली दुधाला?
दुधाला सात प्लस देईन ती पण.
एका टायमाला का?
हो, सहा दहा ते बारे
तर मित्रांनो एका दाखवा बरं. तर मित्रांनो बघू शकता फक्त सहा दाती आणि एका टायमाला सात लिटर दूध देणारी म्हैस मित्रांनो. नव्वद हजार रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे.
काही म्हशी राहत आपल्याकडे घरी पण.
अरे वा. आणि नेहमी अमोल भाऊकडे तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो,
घरी गॅरंटीवर भेटते.
एकदम गॅरंटीवर आहे का? आणि घरी दूध चेक करून दिले जातील.
हो,
बरं बरं. काय दिलंय तिने?
पाडली.
पहाडी दिली आहे का? बरोबर. तर मित्रांनो वगार दिलेली पहाडी आहे, बघू शकता. आता ही दुसऱ्यामध्ये आहे का?
हो, दुसऱ्यामध्ये सहा दात.
दुसऱ्यामध्ये सहा दाती फक्त.
हो,
अरे वा. आणि
ही चौथ्यामध्ये आहे, ती पण काल दिली फेदरे बारे.
बरं, तर मित्रांनो चौथ्या वेतातली काली सुद्धा जनलेली. हिची किती सांगायला किंमत?
हिची सत्तर सांगायची, पासष्टला फायनल द्यायची.
हिचे सत्तर सांगायला, पासष्टला फायनल द्यायचे. तर मित्रांनो सत्तर सांगायला आहे, पासष्टला फायनल द्यायची.
ए ए
हे कशी चालेल दुधाला?
ती साडेचार चार पाच तीन ती पण
साडेचार पाच दिली एका टायमाला. तर मित्रांनो ही साडेचार पाच आहे, ती सात लिटर दूध पर्यंत दूध देणारी म्हैस आहे मित्रांनो. नाही सात दिलं तर सहा साडेसात तर आरामाने दिलं.
घरून घरून म्हशी गॅरंटीवर देतो.
बरोबर. आता घरी किती आपल्याकडं म्हशी?
घरी आता चार आहे.
चार म्हशी आहे का?
हो, एकला दहा लिटर आहे, एकला म्हणजे आता गाभण आहे.
बरं बरं.
दोघे टायमाचे दहा लिटर.
कुठली खरेदी आपली म्हशीची? कुठली खरेदी?
हे आपले राजस्थानचे करते.
राजस्थानकडची खरेदी का?
मारवाड. मारवाड.
बरोबर. तर अमोल आपला नंबर सांगा.
नव्वद एकवीस ऐंशी शेहेचाळीस वीस.
हम्म बरोबर. आता ज्या जनलेल्या म्हशी तर याची काही दुधाची गॅरंटी राहील का आपल्याकडून?
अमोल पाटील. हो, मग गॅरंटी राहील ना, पक्की गॅरंटी देऊ आपण.
गॅरंटी राहील. हा बरोबर. तर मित्रांनो जी दुधाची म्हशी त्याची गॅरंटी वगैरे राहणार आहे. अमोल भाऊचा नंबर तुम्हाला दिलेला आहे मित्रांनो. राहणार तावसेची आहे मित्रांनो ते.
जर कोणाला म्हशी खरेदी करायची असेल तर अमोल भाऊशी संपर्क करायला विसरू नका. ताज्या जनलेल्या म्हशी मित्रांनो. आता ही सात लिटर एका टायमाची म्हैस आहे. नाही सात पण सहा, साडेसहा किंवा पाचचा पुढे देईल मित्रांनो. जर कोणाला म्हैस खरेदी करायची असेल तर संपर्क करू शकता तुम्ही.